मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, घरनिकीचा राजा बरेच दिवस आपल्याला मैदानात दिसत नव्हता आणि बरेच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज मैदानात दाखल झालाय. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, दानाजीची मुलाखत बघितली, व्यवस्थित वाटत होता राजा, काय विश्रांतीवर आहेत का सध्या?
नाही, विश्रांती द्यायला लागतात. बैल जरा म्हणजे तब्येत त्याची उतारल्या ना, त्यामुळं विश्रांतीवर ठेवायचं आहे.
बर, काय झालेलं एक्झॅक्टली? म्हणजे थकलाय.
थकलाय.
हा, कशामुळं? कारण का पावसाळ्यात जास्त मैदान पळवली गेली का काय वाटत?
काय आता ते आपल्याला काय कळलंच नाही त्याचं, कारण आता उतारलेलाच बैल दिसतोय ना प्रत्येकाला, बघा तुम्ही उतारलेला दिसतोय.
हा, बर. मग आता सध्या प्रेक्षकांच्या वगैरे काय प्रतिक्रिया होत्या का? स्वतःच वाटलं की बाबा थोडीशी विश्रांती द्यावी कसं काय?
हा, स्वतः प्रेक्षकांनी काय नाही सांगितलं, पण कसं आहे, ड्रायव्हर बी म्हणलं अच्युत जरा विश्रांती देऊया बैलाला, त्यामुळं जरा विश्रांतीवर ठेवायचं आहे बैल आपण.
हा, बर बर बर. त्यात काय बदल जाणवले का तुम्हाला, म्हणजे पळताना वगैरे? आता तुम्ही बदल नाही, फुल क्षमतेनं पळतोय, फक्त तुम्हाला वाटलं बाबा की असं करावं.
काय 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 बदल नाही, काय हां हां,
राजावरती भरपूर प्रेक्षकांचं प्रेम आहे. आटपाडी तालुका झाला, परत आपले सांगली भाग झाला, सगळीकडचं प्रेम आहे, मिळते. काय सांगाल त्याबद्दल राजावर?
नाही, प्रेम करते ते राजावर, सर्वच प्रेम करते ते.
तेवढं कमवलं ते.
आटपाडी म्हणू नका, सांगली म्हणू नका, समजे महाराष्ट्रातली जनता जनता प्रेम करते.
हा, संपूर्ण महाराष्ट्र जनता. भोजन कसं झालं? बरेच दिवसांनी मैदानात दिसलं, कसं?
नाही, नियोजन म्हणजे झालं होतं अगोदरच, मला वाटतंय 5-6 दिवस अगोदरच झालेलं होतं नियोजन. ही गाडी आपली ह्या फडाव पळवायची, कारण कसं आहे समजा पै पाहुण्याचं पुन्हा शेजार धर्मच थोडक्यात म्हणा, आम्ही आता इथं 25-30 किलोमीटरवर आहे इथं, त्यामुळे हे म्हणले नाही राजा कुठल्याही परिस्थितीत ह्या फडाव पळायला पाहिजे, नाहीतर आम्ही तसं विश्रांतीवरच ठेवणार होतो.
बर बर बर
पण ते म्हणल्यावर ना मग म्हटलं चला असू दे, आजचा फड काढूया इथला जवळच, आपले समजे आपलीच आहे ती.
बर. आणि तुम्ही म्हणाला तसं स्वार्थ काय उपयोगाचा नाही, एक प्रकारे तो पळतोय म्हणून तर आपलं घर व्यवस्थित चाललंय, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर आहे ना, स्वार्थ महत्वाचा नाही, त्या बैलाकडे बघितलं पाहिजे आपण. आपल्याला वाटतं की रोज त्याने एक नंबर करावा, आपल्याला पैसे मिळतात, पण तसं नाही, त्याच्याकडे बघितलं पाहिजे आपण, त्याला बी विश्रांती पाहिजे ना, म्हणून आपण विश्रांतीवर ठेवणार आहे, बाकी काय नाही त्याचं.
बर, म्हणजे एक प्रकारे पुढचं भवितव्याचा विचार करून तुम्ही हा निर्णय घेतलेला आहे 100.
अहो, पुढचं भवितव्य बघितलंच पाहिजे ना, बघितलं पाहिजे.
हा, कारण राजा आपला खिलार, खिलार बैल म्हणजे भरपूर वर्ष पळू शकतात.
हा,
आत्ता साईदाती झाला ना?
अजून झालाय का नाही मी बघितलं नाही, नाही बघितलं, पण चौसा झालेला बघितला होता.
नाही बघितलं. हा, तापड झालाय पण अजून स्वभाव वगैरे तापड.
हा, तापट झालाय, स्वभाव मग पळून येतोय सारखा, आता तापट झालाय.
बाबा, तरी आता उन्हाळा येतोय, कडक उन्हाळा तुमच्या भागात आज नाही म्हटलं तर एक फोन बंद पडायला लागले ते एवढं ऊन आहे तुमच्या भागात.
भरपूर आहे.
हा, तर आता उन्हाळ्यामध्ये काळजी कशा पद्धतीने घेताय त्याची?
काय नसते, कसं असतंय खिलार जनावराला काय एवढं विशेष होत नाही, उन्हाचा प्रॉब्लेम लय येत नाही.
बर. हा.
कसं आहे त्याला 2 तास मधले 12 ते 2 पर्यंत विश्रांती दिली तरी ते बैल काय करत नाही ना, त्याला काय होत नाही.
बरं.
कारण पहिला आम्ही आवता आणलेले आहे ते 12ला सोडायचे आणि 3ला झोपायचे.
हा.
उन्हाळ्यात सुद्धा नांगरटीला हे
बरं बरं, म्हणजे शेतीला वगैरे हाणलेलं आहे. तर मध्यंतरीच्या काळामध्ये सलग मला वाटते 8 का 10 मैदान एक नंबर केलेलं त्यानं.
नाही गुलाल राहिलो 6 नंबर त्यात आहे ते एक एक आणि सलग 10 मैदानं गुलालातच आहे आपण.
हा, 6 नंबर एक नंबरचे गेले आणि हा, आणि त्यानंतर मला वाटते एक 2-3 मैदान झाली, त्यानंतर गुलाल झाला नाही.
हा 2-3 मैदान आपण मारच खाल्ला शेमेला.
हा हा, तर जे पूर्ण शिखरावर जातो आपण आणि परत थोडस हे खाली येतो, काय काय वाटतं त्यावेळेस?
खाली काय नाही वाटत, चढ उतार हे माणसाच्या जीवनात राहतो, त्यामुळं एवढं वाईट वाटून घ्यायचं कारण नसतंय ना.
हा हा,
राहतंय थोडाफार फरक इकडं तिकडं होतच, खचून न जाता पुन्हा पाया उभा राहायचा आहे ना.
खचून न जाता हे करायचं. बर. तुमच्या पत्नी म्हणजे आई साहेबांचं, आपल्या राजेच्या आईचं काय म्हणणं होतं की आता 10 दिवस तुम्ही गॅप, एक वेळ खुश झाले असतील ते म्हणायला लागते.
होय, खुश होते की मग घरी राहिला राजा बरं झालं आपलं, म्हणजे विश्रांती मिळते त्याला, असं चालतंय तिथं ना.
हा हा हा. आता सध्या खुराकात वगैरे काय बदल करणार आहात तुम्ही? कारण तुम्ही म्हटला की त्याची तब्येत मला व्यवस्थित करायची आणि कुठंतरी जरा तब्येत डाऊन झाल्यासारखं असं तुम्हाला स्वतः जाणवते काय?
नाही नाही, डाऊन झाल्या तब्येत कसं आहे, खाद्यवास वाढवलंच पाहिजे ना आपण.
हा हा.
त्याची तब्येत डाऊन झाल्या म्हणल्यावर खाद्य वाढवलं पाहिजे.
बर.
आपलं आहे तीच, काय त्याच्यापेक्षा वेगळं काय आपण देणार नाही त्याला.
हा हा, फक्त खुराकात काय आता बदल काय वाटते तुम्हाला, काय करावं?
नाही ना, बदल नाही करणार आम्ही.
हा, आता काय चालू आहे सध्या?
ते आहे तीच आपली डाळ आणि गव्हाचं पीठ तेवढंच.
बर, तेवढीच. म्हणजे बाकी बाहेरचं एक्सटर्नल काय दूध नाही काय नाही?
काय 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 सुद्धा नाही ते. ते काय दूध आपल्याला चहाला नाही, दूध एखाद घ्यायला लागतं तुम्ही आला तर.
हा, बैलाला कुठलं द्यायचं?
बैलाला कुठलं देणार?
तेवढं कमावतो म्हणा आपला राजा, काय विषय.
कमी होते कमी होते कमी होते कमी होते.
हा,
त्यानं मस्त कमवलंय, त्यानं काय कमी दिलं नाही आपल्याला, त्याचा काय सुद्धा दोष नाही. त्यानं आपण जरी गाठलं त्याला तरी त्यानं मस्त आपल्याला दिलंय.
लय बदल झाले राजा आल्यापासून. हा, काय काय म्हणजे सगळं आयुष्यच बदलून टाकलं म्हणावं लागेल.
हो, आयुष्य बदलले की राव आम्ही का आता एखाद्या सेलिब्रिटीगत फेमस झालो यानं, मग आता काय अजून अजून काय द्यायचं आहे त्यानं आपल्याला.
हा हा, काय असं मंडईला वगैरे गेला, बाहेर गेला तरी काय सगळे ओळखत असतील हा?
कुठेही जावा तुम्ही, कुठेही जावा तुम्ही, एखाद्या बारक्या पानटपरीत जरी गेला तर तो माणूस घरणिकीचा राजा मालक म्हणून विचार त्यानं वळख दिलीच पाहिजे.
कुठेही जावं. हा, बस, म्हणजे तेवढं म्हणजे कमावलं त्याने,
मग बास आलं आपल्याला, मग काय अजून पाहिजे आपल्याला? बाकी आपल्याला काय ना मिळू द्या, जिंकलो आपण.
जिंकलो आपण.
आणि
म्हणजे गर्वाने छाती भरते ना, हे माणूस इथल्या म्हणजे एवढ्या लांबनं ओळखतोय. कारण ह्याचं उदाहरण एक सांगतो तुम्हाला, आम्ही चाकणला गेलो होतो आणि पुण्याच्या अलीकडे आम्ही संध्याकाळी वाटतं 10 वाजले होते आणि एका गाड्यावर तंबाखू घ्यायला उभा राहिलो होतो आम्ही.
बर. बर.
पण त्या 10 वाजता त्यानं मला ओळखलं, तुम्ही घरनिकीच्या राजाचा मालक म्हणून.
हम्म. बर.
छाती भरली आपले, बास की आपल्याला ऊर भरून आल्यागत होत आहे. काय अजून पाहिजे आपल्याला?
आणि बरेचसे फॅन्स आहेत आता भेटायला येतात, फोटो वगैरे काढतात.
हां
आणि आता सध्या पाय टेकवतोय, चारी पाय बघताय आपण, चारी पाय टेकवतोय.
हां होय.
म्हणजे एक प्रकारे तुम्ही मला वाटते ट्रीटमेंट पण मध्ये आयुर्वेदिक घेतलेली, काय सांगाल, काय फरक झाला जाणवला?
काय फरक तसा काय नाही असतोय. घरी गेला का तुम्ही पायवरच असतो, पायवरच असतो.
पायवर असते. बाबा, आता उन्हाळ्यातली मैदान भरपूर येते, तुम्ही बघताय रोज मैदान आहेत, रोज मैदान आहेत. आता तुम्ही नवीन खरेदी पण केलाय, मला वाटते राजाच्या दावणीला चिक्या एक घेतलाय.
हा,
कशा पद्धतीने पळ कसं वाटतंय चिक्याचं?
हाय चांगला आहे पळ चिक्याचा.
हा, मला वाटते घरची गाडी पण तुम्ही पळवलेली ना?
घरची गाडी नाही, सेमीला मार खाल्ला पेडगाव फाटीला.
बर, सीमेला मार खाल्ला, पण चांगली चांगली पळाली गाडी गटाला.
हा, चांगली पळाली.
आणि एक प्रकारे तुमची पण इच्छा होती लय दिवसाची, लय वर्षाची इच्छा होती की बाबा घरचा साज पळावं, काय सांगाल?
नाही, कसं असतंय घरचा साज पळवला म्हणजे जरा ते वातावरण कसं असतंय वेगळंच असतंय ना, हे अभिमान वाटतो हे माझी घरची गाडी पळत्या, अभिमान आहे त्याचा ना.
बर. हा हा, अभिमान आहे एक प्रकारे राजा.
हा, मार खाऊ द्या गाडी पण अभिमान असतो.
हम्म. पायऱ्याला तर काय टेन्शन राजाला येतच नाही, पहिल्यापासून आलेलंच नाही, विषयच नाही.
नाही नाही नाही, टेन्शन नाही आलं.
बाबा, आता सध्या राजाचं भवितव्य कसं बघताय?
हा,
म्हणजे आता उन्हाळ्यातलं नियोजन तुम्ही म्हटलं तसं राजाला हळूहळू आता मैदान मला वाटते आता गॅपनच काढताय तुम्ही साधारणतः 8 ते 10 दिवसाच्या, कशा पद्धतीने नियोजन असणार आहे पुढचं राजाचं?
राजा पुढचं नियोजन होय राहणार की 5-6 दिवसाच्या नियोजनावर राहणार राज.
5-6 दिवसाचे नियोजन आणि नाही
हो, पण ते त्याच्या आत काढणार नाही, नाही काढणार. 5-6 दिवस त्याला विश्रांती देणारच.
5-6 दिवस म्हणजे अशी मोठी मैदान मध्ये वगैरे आलं तरी काय विषय नाही.
हो, आली तरी सुद्धा ती सोडणार आपण. हा, काय नाही.
म्हणजे एक प्रकार भवितव्याचा विचार करताय 100% राजा.
कसं आहे आपल्याला, कसं आहे आपल्याला ते बी टिकून राहायला पाहिजे, आपण बी टिकून राहिलं पाहिजे. रोज पळवून बी तरी पैसे महत्वाचे नाहीत.
नुसते पैसे महत्वाचे नाहीत, हा, राजा पण आपला महत्वाचा.
मग राजा मेन राजा महत्वाचा आपल्याला पैशापेक्षा.
हा, पैसे काय कधी ना कधी लक्ष्मी स्वरूपात येऊन जातात पैसे.
ते मिळतील पैसे, ते काय येणार हो, त्याला काय का.
हा, चालतंय बाबा, आता उन्हाचा तडाखा पण भरपूर आहे, तुम्हाला जेवायचं आहे आता, मुलाखत थांबवतो मी आणि तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
हा.